हॅलो फ्रेंड्स, पाहूयात पुढील भाग. नक्की झालं काय आई? सनी निरागसतेने विचारतो. तू विचारलं नाही तिला? बरं जाऊ दे, तिला पिरियड चालू आहेत, मग जरा अशक्तपणा आलाय. मोठी आई सांगते. ओ. सनी गप्प बसतो. मोठी आई पण निघून जाते आणि सनी येऊन झोपतो. थोड्या वेळाने सनीला जाग येते तर पूजा गॅलरीत चॉकलेट खात बसलेली दिसते. थोडा वेळ वाट बघतो, तसंच त्याला झोप लागते. सकाळी पूजाच्या आधी उठलेला असतो. अजूनही झोपलेली असते. असंच आवरून जिमला जातो आणि जाऊन येतो तर खाली आजीसोबत ती बोलत बसलेली असते. सनीला बोलायचं असतं तर ती समोर येत नसते. कोणी ना कोणी सारखं जवळपास असतं. त्याचा सगळं आवरून खाली येतो तरी ती वर आलेली नसते. ब्रेकफास्टला त्याच्यासोबत बसलेली असते, पण आवरलेलं नाही अजून हे बघून कळतं की ही आज येणार नाही. आज नको जाऊस, अजून अशक्तपणा वाटेल. आई पूजाकडे बघून, हो आई, आज नाही जात. पूजा सनीला वाटलेलं आज तरी बोलता येईल, पण ती नाही येत ते बघून जाऊ दे म्हणून कंपनीत जातो, बोलता यावं म्हणून. आज नेहमीपेक्षा घरी लवकर येतो तर मोठी आई आणि आजीसोबत बागेत बसलेल्या होत्या. तसंच स्टडीमध्ये जाऊन काम करत बसतो आणि उशिरा जेवायला येतो तर सगळ्यांचं जेवण झालं होतं. मोठी आई जेवण वाढायला सनीसाठी थांबते. जेवण झाल्यावर मोठी आई आवरत असते. सनीला आठवतं काल चॉकलेट खात होती, आज स्वीट द्यावं म्हणून. आई, ते पूजाला स्वीट दिलं का? हळूहळू सनी विचारतो. अरे हो, बरं झालं आठवण केली, थांब देते, घेऊन जा घेऊन जा, बायकोची चांगली काळजी घेतोयस म्हणून मोठी आई हसतात आणि गुलाबजामचं बाऊल देतात. सनी लाजतो, ते घेऊन रूममध्ये जातो तर पूजा झोपायची तयारी करत असते. तिच्यासमोर जाऊन बाऊल धरतो. ती एकदा बाऊलकडे आणि त्याच्याकडे बघते आणि मला नको पूजा म्हणून बेडवर जाऊन बसते. का नको? खा गपचूप. सनी त्याला वाटतं की त्यानं आणलं म्हणून नको बोलते. बाऊल हातात घेते तेवढ्यात सनीला फोन येतो. बोलतच गॅलरीत जातो आणि 5 मिनिटांनी येतो तर पूजा रडतच हळूहळू छोटे पीस करून खात असते. सनी घाबरून तिच्यासमोर बसतो. काय झालं, का रडतीयस? सनी, मला हे आवडत नाही. पूजा, मग रडतेस कशाला? नको म्हणून सांगायचं. सनी शांत होतच, मी बोलले होते मला नको तरी तुम्ही मला ओरडलात. एकतर मला त्रास होतोय, त्यात तुम्ही असं बोलता. पूजा, ओके ओके सॉरी, हे नको खाऊ, दुसरं काहीतरी मागवतो म्हणून तिच्या हातातून बाऊल काढून घेतो आणि खाली फोन लावतो. स्वीट विचारतो. पूजाकडे बघून, रसमलाई आणि लाडू आहे काय? खाणार? काय खाणार? दोन्ही मुसमुसतच पूजा खाली सांगते. 5 मिनिटात मेड आणून देते. दोन्ही तिच्यासमोर ठेवते. ती लगेच खायला चालू करते. नंतर त्याच्याकडे बघते तर तो शांत बसून तिच्याकडे बघत असतो.
ते गुलाबजाम माझ्यामुळे वेस्ट होतील. मी नाही खाल्लं. पूजा, मी खाईन ते. म्हणून सनी ते बाऊल घेतो आणि खाणार तेवढ्यात, ते माझा उष्टा चमचा आहे. पूजा, चालेल मला. सनी, म्हणून खायला चालू करतो. बरं म्हणून तिचं ती खायला चालू करते. सनी हळूच, मला तुझ्याशी बोलायचं आहे. पूजा एक नजर बघते आणि बाऊल, तिचा मोबाईल, हेडफोन घेऊन गॅलरीत निघून जाते. सनी मनातच, बरोबर आहे तिचं. पण मी इतक्या दिवस असा वागलो, 2 दिवस तिने इग्नोर केलं तर किती वाईट वाटतंय. तिला किती वाईट वाटलं असेल तेव्हा. मागच्या 2 दिवसात तिचं जास्त न बोलताही त्याच्या जवळपास असणं, त्याला जेवण खाऊ घालणं सारखं आठवत होतं. इकडे पूजा गॅलरीत, मी बोलले जास्त तर नाही ना? झालं नीट तर बोलले. आणि खरंच वेगळं काय तर विचार केला तर त्यांनी मला चक्कर आलेली तेव्हा याच्या डोळ्यात पाणी होतं. शिट, मी विसरले तेव्हा विचारायला पाहिजे होतं. विचार करत असते. जाऊ दे नंतर बघू. म्हणून निवांत हेडफोन कानात घालून स्वीट खात बसते. इकडे सनी त्याचं आवरून झोपतो. थोड्या वेळाने जाग येते तर अजूनही पूजा गॅलरीत असते. ते बघून सनी पण गॅलरीत जातो तर मॅडम हेडफोन घालून झोपल्या होत्या. गालावर केसाची बट आलेली असते. सनी तिच्या केसांची बट मागे घेतो आणि एक हेडफोन घेऊन ऐकतो तर गोष्ट ऐकत असते. हसतो आणि मनातच, I am sorry. माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला. यापुढे कधीच नाही होणार. मी तुला सोडून नाही जाऊ शकत. I am really sorry. डोळ्यात पाणी येतं. पूजा चुळबुळ करत असते. तिला गारवा लागलेला असतो. लगेच सनी तिला दोन्ही हातावर उचलून घेतो. मम्मी थांब दुखतंय हळूच झोपेतच बडबडते. सनी बेडवर झोपवतो तिला. नीट ब्लँकेट घालून हळूहळू पाय चेपून देत असतो. मम्मी नको हात लावूस म्हणून पाय जवळ ओढून घेते. सनी सारखं मम्मीचं नाव घेते. कधीतरी माझं पण घे ना. असू दे, नंतर फक्त माझंच नाव घेशील. हसतच बोलतो आणि थोड्या वेळाने तो पण जाऊन झोपतो. सनी सकाळी उठतो तर पूजा अजूनही झोपलेली असते. सनी आवरून जिमला जातो आणि पूजा खाली ब्रेकफास्ट बनवत असते. आज काहीही होऊ दे बोलायचं म्हणून सनी त्याचं लवकर आवरतो. पूजा आवरून बॅग घेऊन खाली येते. लगेच मागे सनी येतो. दोघे आज जरा नॉर्मल वागत असतात. पण पूजा त्याच्याकडे बघत पण नसते. ब्रेकफास्ट नीट न करता लगेच निघते तर थांब मी पण येतोय, एकत्र जाऊ. सनी सगळ्यांसमोर बोलतो. ती फक्त मान हलवते आणि बाहेर गाडीत जाऊन बसते. सनीही लगेच येतो पण तो काही बोलणार तेवढ्यात ती हेडफोन घालून बसते. सनी शांतच बसतात. दोघे कंपनीच्या पार्किंगमध्ये येतात. पूजा उतरून निघून जाते. दोघे वेळेआधी आलेले असतात. त्यामुळे दोघांना एकत्र कोण बघत नाही. दोघे पाठोपाठ लिफ्टमध्ये जातात आणि आपल्या फ्लोअरचं बटन दाबतात. सनी मान खाली घालून मोबाईल बघत असतो. तेवढ्यात लिफ्ट बंद होते. तरीही सनी मोबाईलच बघत असतो. तेवढ्यात पूजा त्याच्या हातात हात घेते. सनीच्या चेहऱ्यावर स्माईल येते.
तरीही खाली मान घालूनच असतो. थोड्या वेळाने ती हात हळूहळू घट्ट करत असते. सनी वर बघतो तर तिने डोळे बंद केले होते आणि श्वास घेण्याचा प्रयत्न करत होती. लगेच सनी, काय झालं तुला? काय होतंय का? मला सफोकेशन होतंय. मला बंद जागेत चक्कर येते. आता पूजा गुडघ्यावर बसलेली असते. सनी तिच्यासमोर गुडघ्यावर बसून तिला मिठीत घेतो. रिलॅक्स, शांत हो. मी आहे इथेच. तुला काही होणार नाही. सनी तिच्या डोक्यावर हात फिरवून शांत करत असतो. तरीही लिफ्ट लवकर काही सुरू होत नसते. मी आहे तुझ्यासोबत. लगेच लिफ्ट चालू होईल, काळजी करू नको. इथे आपण दोघे आहोत, त्यामुळे काही होणार नाही. सनी पूजाला समजावत असतो. ती काहीच रिस्पॉन्स करत नाही म्हणून तिला बाजूला करतो तर बेशुद्ध झालेली असते. गालाला हात लावून उठवायचा प्रयत्न करतो तर थोडी शुद्धीत असते. बारीक डोळे उघडून परत बंद करते. ते बघून सनीला आठवतं अशा वेळेस CPR, mouth to mouth breathing देतात. त्यामुळे तो तिच्या दोन्ही गालाला चिमटीत पकडतो त्याचे त्यामुळे तिचे ओठ उघडतात आणि जवळ जातो तर पूजा हळूच बोलते, don't try to kiss me. Sunny हसायला लागतात. तेवढ्यात लिफ्ट ओपन होते. समोर पिऊन असतो. तसंच पूजाला उचलून घेतो आणि केबिनच्या दिशेने निघतो. मागे पिऊन पूजाची बॅग मागे घेतो तर मध्येच सानिका येते. पूजाला असं उचलून घेतलेलं तिला अजिबात आवडत नाही. पण सनीच्या कॅबिनकडे चाललेत हे बघून, सर, मी काही हेल्प करू का? सानिका, गरज नाही, तुम्ही तुमचं काम करा. म्हणून सनी पूजाला घेऊन कॅबिनमध्ये निघून जातो. मागे पिऊन पण जात पूजाला सोफ्यावर झोपवतो. पिऊन बॅग ठेवतो. सनी पिऊनला जायला सांगतो आणि डॉक्टरला फोन करतो. डॉक्टर निखिल शहरात नसतात, त्यामुळे सनी त्याला काय झालं ते सांगतो. तर डॉक्टर निखिल, काळजी करू नकोस, पिरियड्समध्ये वीकनेस असतो आणि त्यात लिफ्टमुळे चक्कर आलीये. तर मी सांगतो ते मेडिसिन दे, पण आधी त्यांना जेवण करू दे, ओके? म्हणून सनी फोन ठेवतो आणि पिऊनला सांगून मेडिसिन मागवतो. नंतर तिच्या शेजारी सोफ्यावर बसतो. त्याला लिफ्टमध्ये बोललेलं आठवतं, don't try to kiss me. एकटाच हसतच असतो. तेवढ्यात तिला जाग येते. पिऊनला फोन करून ज्यूस आणि ब्रेकफास्ट मागवतो. आणि आता बरं वाटतंय? सनी पुढे होऊन, हो. पूजा उठून सोफ्याला मागे टेकून बसते. अजून चक्कर येते का? सनी, नाही. पूजा डोळे बंद करूनच पिऊन ज्यूस, ब्रेकफास्ट आणि मेडिसिन ठेवून निघून जातो. हे खाऊन घे, बरं वाटेल. सनी पूजा ज्यूसचा ग्लास देत म्हणतो. पायाला लागतं असं दरवेळेस होतं का? सनी, असं दरवेळेस लिफ्ट बंद होते का? पूजा, नाही सनी, लिफ्ट जास्त वेळ थांबली होती म्हणून असं झालं असेल.
पूजा ज्यूस पीत बोलते. बरं हे खाऊन घे, बरं वाटेल आणि माझी एक मीटिंग आहे, तोपर्यंत इथेच आराम कर, मी जाऊन येतो. सनी, नको मी जाते. पूजा उठत बोलते. तेवढ्यात ऐश्वर्या आणि सोनाली येतात. सर ते पूजाला चक्कर आली ना, म्हणून आलो आम्ही. दोघी घाबरत, हं, आत या. सनी. मागे जॉन येतो आणि सनीला बोलतो, सर मीटिंग. जॉनचं लक्ष सनीच्या शर्टकडे जातं. त्याच्या कॉलरजवळ हलकंसं लिपस्टिक मार्क दिसतं. ऐश्वर्या सोनालीचं पण लक्ष जातं. इकडे पूजा ज्यूस पीत बसलेली असते. हसतच दोघी तिच्या शेजारी जाऊन बसतात. मला एक अर्जंट मीटिंग आहे, तुम्ही हिच्यासोबत इथेच बसा आणि हिला बाहेर जाऊ देऊ नका. सनी ऐश्वर्या आणि सोनालीला सांगतो. ओके सर, दोघे एकदम बोलतात. जॉन पटकन सनीच्या कानात सांगतो तसं सनी हसतो आणि पटकन ब्लेझर घालतो आणि दोघे निघून जातात. पूजे, तुला उचलून आणलं सरांनी. सोनाली. पूजा फक्त बघते दोघींकडे. दोघींसोबत बोलत असते. तेवढ्यात पिऊन येऊन तिघींना ब्रेकफास्ट देतो. सरांनी तुम्हा तिघींना खायला सांगितलं आहे. पिऊन बघतात तर पूजाची फेवरेट मॅगी असते. पूजे, तुझ्या आवडीची मॅगी? सरांना हे पण माहिती आहे? सोनाली, बरंय बाबा, एकाची तर मज्जा आहे. ऐश्वर्या पूजाला मनातच. सनीला, मी काय यांना मॅगीवर पटणारी वाटते का? अजिबात नाही. सनी मोबाईल काढून कॅबिनमध्ये काय चाललंय ते बघतो तर दोघींसोबत हसत मॅगी खात असते. मोबाईल बंद करून पुढे मीटिंग कंटिन्यू करतो. एक तासानंतर टीना कॅबिनमध्ये येते आणि त्या तिघींना तिथे बसून हसत गप्पा मारताना बघते. तुम्ही काय करताय इकडे? सनीची कॅबिन आहे, तुमचा गप्पा मारायचं ठिकाण नाही. टीना ओरडते. मागून सानिका पण येते. तुम्हाला कामं नाही का आणि कुठे बसलाय कळतं का? सानिका, ऐश्वर्या आणि सोनाली काय बोलणार तेवढ्यात सॉरी, आम्ही जातोय. पूजा दोघींना शांत करत असते. सनीला सांग मी वाट बघतेय. टीना पूजाला बोलते. ओके. पूजा म्हणतच बॅग घेऊन दोघींना केबिनबाहेर आणते. बाहेर आल्यावर पूजे, वेड लागलं का तुला? आम्हाला शांत करतेस? ती असं कसं काय बोलू शकते? सोनाली चिडचिड करते आणि ती सानिका तिचा काय संबंध? ती कोण लागून गेली? ऐश्वर्या दोघींना बघितलं पाहिजे एकदा. सोनाली, तू कशी काय शांत बसलीयस एवढं सगळं होऊन? ऐश्वर्या, तुम्ही दोघी शांत व्हा आणि चला इकडून. म्हणून पुढे येतात तर तेवढ्यात समोरून सनी येतो. तुम्ही बाहेर काय करताय? सनी दोघी काय बोलणार तेवढ्यात पूजा त्या दोघींना डोळ्याने शांत बसायला सांगते. बरं झालं इकडे आलीस, चल घरी जाऊ. सनी पूजाचा हात हातात घेतो आणि निघणार तेवढ्यात मागे वळून, thank you माझ्या बायकोची काळजी घेतल्याबद्दल. सनी हसतच दोघींना बोलतो. Thank you काय त्यात? आधी आमची मैत्रीण नंतर तुमची बायको आहे. सोनाली. सनी फक्त हसतो आणि पूजाचा हात धरून चालायला लागतो. पूजा बघतच कामाचा टाईम असतो त्यामुळे कोणी बाहेर नसतं तर पुढे गेल्यावर कॉरिडॉरमध्ये पिऊन येतो.
तर तो डोळे फाडून बघत असतो. आता सनीने पूजाचा हात पकडलेला, मगाशी उचलून आणलं, नंतर मेडिसिन दिलं आणि आता हातात हात घालून चाललेत आणि दुसऱ्या हातात पूजाची बॅग. पिऊन कंपनीच्या बॉसला तर विचारू शकत नाही असं का हात पकडला? पूजाला ताई म्हणत असतो त्यामुळे त्याला तिची काळजी वाटते. इकडे पूजा लिफ्टकडे बघून एकदम शांत होते ते बघून. मी आहे तुझ्यासोबत. सनीने पकडलेला तिचा हात घट्ट करतो. दोघे लिफ्टमध्ये जातात तर मागे पिऊन पण जातो. पिऊन पूजा शेजारी उभा असतो. जरा घाबरत हळू आवाजात, ताई तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना? पिऊन दोघांच्या हाताकडे बघत. तिथे एवढं शांत असतं त्यामुळे सनीला ऐकू जातं. सनी हसतच पूजाचा हात सोडून पलीकडून हात टाकून तिच्या दंडाला पकडतो. तिच्यासोबत तिचा नवरा आहे. तू नको काळजी करूस. सनी प्लास्टिक स्माईल देत बोलतो. आता पिऊन शॉक लागल्यासारखं दोघांकडे बघत असतो. पूजा एकदा सनीकडे आणि नंतर पिऊनकडे बघते. पूजा मनातच, वेड लागलं की काय यांना, सगळ्यांना सांगत फिरतायत नवरा बायको म्हणून. पूजा मनातच डोळे बारीक करून रागाने बघत असते. पण सनी आता बघायचं टाळतो. पार्किंगमध्ये लिफ्ट थांबते. चल जायचं? सनी पूजाला हसतच बाहेर घेऊन येतो. दोघे गाडीजवळ येतात. पूजा पटकन आत जाऊन बसते. सनी पण आत जाऊन बसतो. ड्रायव्हर गाडी चालू करतो. पूजा चिडून खिडकीबाहेर बघत बसते. टीना आणि सानिका गप्पा मारतच बाहेर येतात. सोनाली आणि ऐश्वर्याला बघून, सनीची मीटिंग झाली नाही का अजून? टीना, सर तर आत्ताच त्यांच्या वाईफसोबत गेले. ऐश्वर्या, ते पण हातात हात घालून गेले. सोनाली सूर लावून सांगते. इकडे टीना आणि सानिका, तू सांगितलं नाही का मी वाट बघते त्याची? टीना, मी सांगितले पण सर बोलले तिला सांग मी माझ्या वाईफसोबत बाहेर चाललोय. ऐश्वर्या, टीना सनीला फोन लावते तर तो उचलत नाही. तू बघितलं का तिला? टीना दोघींकडे बघून, हो खूप छान आहे कपल. अगदी made for each other. Sonali तेवढ्यात पिऊन येतो त्याचं बोलणं ऐकून, मॅडम खूप छान आणि प्रेमळ आहेत. अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा. पिऊन, तू पण बघितलं त्यांना? सानिका. आता सगळे पिऊनकडे बघत असतात. तो फक्त ऐश्वर्या आणि सोनालीकडे बघून, हो बघितलं ना. याच्यासोबत बोलून झाल्यावर सरांसोबत हातात हात घालून गेल्या. पिऊन, नाव काय तिचं? टीना, आम्हाला कसं माहिती असणार सरांच्या वाईफचं नाव? पिऊन. सोनाली आणि ऐश्वर्या एकत्रच बोलतात. टीना रागात निघून जाते आणि तिच्यामागे सानिका. इकडे सोनाली आणि ऐश्वर्या पिऊनकडे नजर रोखून बघत असतात. मला सरांनी सांगितलं ते नवरा बायको आहेत ते. पिऊन घाबरतच, हां कोणाला सांगू नका. सोनाली, हो नाही सांगत. पिऊन हसतच. दोघे थोड्या वेळात घरी पोहोचतात. घरी कोणीच नसतं. मोठी आई, काका आणि आजी गावाला गेलेले असतात तर बाकी सगळे आपल्या कामाला. पूजा डायरेक्ट रूममध्येच जाते आणि फ्रेश होऊन बाहेर येते तर सनी ज्यूसचा ग्लास घेऊन उभा असतो.
हे घे. सनी: मला काय वेड लागलंय का? आता दिवसातून 3 वेळा ज्यूस पिऊ का मी? पूजा रागातच. सनी शांतपणे, यात मेडिसिन आहेत. तुला अशक्तपणा वाटणार नाही म्हणून आहे. घे. सनी: मग तर मी घेणारच नाही. मी ब्रेकफास्ट केलाय आणि मला आता झोपायचं आहे. पण मी मेडिसिन घेणार नाही. पूजा ब्लँकेट घेऊन बेडवर जाऊन झोपते. ही काय ऐकणार नाही आणि आता रागावलं तर रडत बसायची म्हणून काहीच बोलत नाही. सनी शांतपणे स्टडीमध्ये निघून जातो आणि इकडे पूजा झोपते. थोड्या वेळाने आई घरी येते तर मेडकडून कळतं.